नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मेथ्यांबा बनवतोय, तोही न शिजवता. त्यासाठी आपण इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे. आपल्या आवडीनुसार आपण कुठल्याही कैरीचा वापर करू शकतो. याची साल काढून घ्यायची आणि त्यामध्ये घालायसाठी आपल्याला 2 चमचे मेथीदाणे आहेत, ते थोडे भाजून घेतलेले आहेत, हिंग घेतलेला आहे आणि काळी मिरी पावडर. आता ह्या कैरीची आपण साल काढलेली होती, ती छान बारीक करून घेतली. हवं तर आपल्याला मोठ्यासुद्धा फोडी करता येतात, परंतु ते मुरायला जरा वेळ लागतो. आता आपण ह्या फोडी एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता याला लागणारे बाकीचे साहित्य आहे साखर, गूळ, कश्मीरी लाल मिरची, मीठ. हे सर्व साहित्य आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. आता भाजून घेतलेले मेथीदाणे, हिंग आणि काळी मिरी पावडर हे घालून घेऊ. हे घातल्यानंतर आपण कश्मीरी लाल मिरची पावडर आणि मीठ हे घालायचं, एकत्र करायचं. आता यामधलं आपण मीठसुद्धा बाजूला ठेवलेलं आहे, थोडं थोडं लाल मिरची पावडरसुद्धा उरलेली आहे आपली. आता यामध्ये आपला गूळ घालून घेऊ. आता इथे आपण किसून घेतलेला गूळ घालायचा आहे. तर इथे 1 वाटी गूळ घातलेला आहे आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर त्यामधला आपण अर्धी वाटी साखर आता घालून घेऊ, अर्धी नंतर घालू. आणि ही आपली उरलेली मिरची पावडर. कैरी आंबट नसल्यामुळे गूळ आणि साखर आपल्याला कमीच लागेल. सर्व एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला एका कोरड्या बरणीमध्ये हे भरायचं आणि त्याला कापड वरून बांधायचं आणि उन्हात ठेवायचं. ही झाली पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप बघूया. आता बरणीतून आपण बाउलमध्ये काढून घेऊ. 3 ते 4 दिवसांनी आपला गूळ वितळून छान पाक तयार झालेला आहे. आणि जो उरलेला मसाला होता आपला सर्व लाल मिरची पावडर, मीठ आणि गूळ हे सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. यातला गूळ एवढा लागणार नाही आपल्याला. हे सर्व साहित्य घातल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि परत उन्हामध्ये ठेवून द्यायचा. आता आपला पाक पटकन होईल. यातील थोडा गूळ उरलेला आहे. जास्त घातला तर पाक कडक होऊन फोडीसुद्धा कडक होतील. कैरीच्या फोडीसुद्धा नरम झालेल्या आहेत. 2 दिवसानंतर पूर्ण वर्षभर टिकणारा मेथ्यांबा तयार झालेला आहे. अशा प्रकारे चटपटीत असा मेथ्यांबा मुरब्बा किंवा कैरीचं गोड लोणचं न शिजवता तयार झालेलं आहे. असं हे गोड लोणचं तुम्ही आवर्जून करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.